या बातमीचे प्रायोजक आहेत कमल बॅग्स अँड कॉस्मेटिक्स नवी पेठ सोलापूर सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या माहिती आहे की ह्या यात्रेला ज्या प्रकारची गर्दी होते त्यात पंतप्रधानांनी येणं हे सोयीचं आहे नाही हे त्यांची सुरक्षा यंत्रणा विचार पण यायला पाहिजे असं मलाही वाटत आणि त्यामुळे मी आज संध्याकाळी त्यांच्या सगळ्या ऑफिसी जे पुण्याला कलेक्टर होते ते त्यांच्या पी एम ऑफिसमध्ये आहेत त्यांना मग फोन केला त्यांनी उचलला नाही कुठेतरी मिटिंगमध्ये असतील त्याच्या व्यतिरिक्तही बऱ्याच जणांना मी विचारू शकतो पी एम ऑफमध्ये तर चौकशी करतो पण दुसऱ्या बाजूने भाविकांचासुद्धा मग मोठा प्रॉब्लेम होईल असं माझं मत आहे कारण गर्दी असते पंतप्रधानांची सुरक्षा खूप कडक असते आणि त्यामुळे मग इकडूनच जाऊ नका तिकडूनच जाऊ नका हे रस्ते बंद ते रस्ते बंद पण स्वतः मान्य पंतप्रधान पंतप्रधान महोदयांची सिद्धेश्वराचं दर्शन घेण्याची खूप दिवस इच्छा आहे एखाद्या वेळेस आम्ही त्यांना असा निर्णय त्यांनी करायचा आहे